Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
महाजिजाऊच्या जयंती निमित्ताने अभिवादन करून मी आपल्या समोर या ठिकाणी बोलतोय. मग ती सोनिया गांधी असेल, इंदिरा गांधी असतील, नरसिंहराव असतील किंवा आजचे असणारे असतील, तुम्ही RSS ला हे का नाही सांगितलं की तुम्हाला असताना बिना रजिस्ट्रेशननी राहता येत? आज राजकीय पक्ष यांना रजिस्ट्रेशन करावी लागते, सामाजिक संस्था आहेत त्यांना रजिस्टर व्हावं लागतं, कामगार संघटना आहेत त्यांना सर्व रजिस्टर व्हावं लागतं, कंपनी काढायची असेल तर रजिस्टर करावं लागतं. मी यांना का कायदा लागला नाही? यांना का कायदा लागला नाही? तुम्ही कशामुळे यांना असताना घाबरताय हे तर आम्हाला सांगा. बीडचा खासदार आपण असताना निवडून द्या, बीडचा खासदार आपण निवडून घ्या. RSS वाल्यांनी स्वतःला रजिस्ट्रेशन केलं नाही, कायमचा जेलमध्ये ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात घ्या. एका देशामध्ये एक घटना मानणारी आणि एक घटना न मानणारी अशी व्यवस्था आम्ही चालू देणार नाही. एक तर कायद्याचं राज्य राहील, नाही तर बेकायद्याचं राज्य राहील. कायद्याचं राज्य राहील नाही तर बेकायद्याचं राज्य राहील. मी वाट बघतोय पोलीसवाले मला कधी पकडून घेऊन जातील, त्याची वाटच बघतोय मी. का मला कोर्टामुळे हजर करतील? त्या कोर्टापुढे हजर केल्यानंतर त्या कोर्टाला म्हणणार आहे की या पोलिसाला विचारा की त्या मोहन भागवतकडे AK-47 आहे की नाही सांगा. साधा चाकू सुद्धा आमच्याकडे असेल तर आम्ही अरेस्ट. बाबा पोलीस स्टेशनला या चाकू का बाळगला म्हणून सांग.
आणि इथल्या सरकारमध्ये एवढी धमक नाही की तो मोहन भागवत AK-47 घेऊन फिरतो आणि त्याला विचारण्याची यांची धमक नाही. इथला सत्ता बदला, तख्त बदला, सत्ता इथल्या वंचितांच्या हातामध्ये येऊ द्या. हा वंचित माणूसच मोहन भागवतला विचारेल, ही बंदूक कुठनं खरेदी केली ती पहिल्यांदा सांग, हे खरेदी करण्यासाठी पैसा आला कुठून तो सांग. या विजयादशमीला त्यांनी पोलिसांना सांगितलंय की आम्ही आज सारा बंदुका ठेवणार नाही. पोलिसाला म्हटलं पत्र पहिल्यांदा घे. त्या पोलिसाच्या लक्षात आलं, तो म्हटला साहेब एवढ्या वेळ जाऊ द्या. म्हटलं नाही. का लेखी लिहून दिलं ना की आम्ही आज सारा बंदुका ठेवणार नाही, म्हणजे बंदुका आहेत तुमच्याकडे. म्हणजे इथलं RSS ला एक कायदा ना आम्हाला वेगळा कायदा. हे जे दुगलबाज काँग्रेसवाले आहेत, दुगलबाज NCP वाले आहेत, यांच्यापासून सावध राहा.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.